हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी ढाबा स्टाईल चटपटीत बाहेर गाडीवर मिळते ना अगदी तशी पावभाजी दाखवणार आहे, पण हा कसलाही कलर न वापरता. तुम्हाला विश्वास बसत नाही, पण बघा तुम्ही व्हिडिओत संपूर्ण पहा. अजिबात कोणत्याही प्रकारचा फूड कलरसुद्धा वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा रंग एवढा सुंदर कसा आला आणि भाजी ढाबा स्टाईल कशी झाली ते पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की माझ्या चॅनलवरती अशाच सोप्या सोप्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत आणि जेव्हा कधी मी नवीन रेसिपीज अपलोड करेल त्या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. त्यामुळे पटकन सबस्क्राईब करा, नंतर शोधत बसाल अरे आपण पावभाजीचा एक व्हिडिओ पाहिला होता पण कुठे गेला, तसं व्हायला नको म्हणून पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ही चमचमीत आणि चटपटीत पावभाजी करण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं आणि अगदी कमी वेळेमध्ये तयार होते. ते कसं अगदी नियोजन कसं करायचं त्यापासून सुरुवात करूया. चला सगळ्यात आधी बघा इथे कुकर ठेवून घ्यायचा. पावभाजी म्हटलं की कुकर हा आलाच. कुकर ठेवायचा, कुकरमध्ये तेल घालायचं आहे आपल्याला सुरुवातीला 1.5 पळी. आता तुम्ही म्हणाल बटरऐवजी तेल, तर सुरुवातीला तेल वापरायचं आहे, बटर कुठे वापरायचं ते सुद्धा सांगते. तर बघा इथे 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये पावभाजी मसाला घालायचा. तेल गरम आहे त्यामुळे लगेचच कांदा घालून घ्या, म्हणजे मसाला करपणार नाही. आणि यामध्ये पावभाजी मसाला जर तेलात अशा पद्धतीने टाकला ना तुमची पावभाजी एवढी कमाल होईल की बोटं चाटत राहाल. तर बघा सगळ्यात आधी आपण मीडियम साईजचा कांदा कट करून घातलेला तो घातला. त्यानंतर 2 मोठे टोमॅटो घातलेले आहेत मी इथे बारीक कट करून. त्याचबरोबर अर्ध बीट आणि वाटाणा घातला आहे बघा, 1 वाटी इतपत वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे बटाटा घालायचा आहे. आता इथे हे 3 मीडियम साईजचे बटाटे साल काढून कट करून धुवून घेतलेले आहेत. खूप जास्त भाज्या घालायची गरज नाही आहे, अगदी बेसिक भाज्या आहेत. पण ह्या पद्धतीने जर तुम्ही पावभाजी केली ना तर बघा एवढी कमाल होईल. जर तुम्हाला यामध्ये फ्लावर ॲड करायचा असेल तर बटाटा थोडा कमी करा आणि थोडा फ्लावर वाढवा. गाजर असेल तर ते सुद्धा घाला. तर बघा आता आपल्याला ह्या भाज्या छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. फक्त 1 मिनिटभर, जास्त वेळ परतायची गरज नाही आहे. फक्त 1 मिनटं ह्या भाज्या परतवून घेतल्या आणि या ग्लासने मी 1 ग्लास इथे पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त घालायचं नाही आहे, 1 ग्लास इतपतच मी इथे पाणी घातलेलं आहे. हे छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊया. मीठ आत्ताच घातलं की काय होतं, छान असं भाज्यांमध्ये जातं आणि मग भाजी आळणी लागत नाही खातेवेळी, त्यामुळे आवर्जून मीठ घाला. मसाला तेलामध्ये घालायला विसरू नका, ती खरी खूप मोठं सिक्रेट टीप आहे अशी समजा, पण आवर्जून तेलामध्ये मसाला घालाच घाला.
ते कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत फक्त आपल्याला, कारण की भाज्या कट केलेल्या आहेत, पटकन शिजतात. त्या शिट्ट्या होतात ते तोपर्यंत कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि सिमला मिरची चिरायची आहे. आता ते कट करून घेतलं मी, ते सगळं व्हिडिओत नाही दाखवते तुम्हाला. इथे बघा कढई ठेवली, कढईमध्ये सुरुवातीला 1.5 पळी इतपत तेल घातलं, त्यानंतर बटर घातलं, म्हणजे बटर करपणार नाही आणि भाजीला चवसुद्धा छान येईल. इथे 2 हिरव्या मिरच्या छान बारीक कट करून घेतलेल्या आहेत बघा. अगदी सुरुवातीला त्या हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. त्यानंतरनं कांदा घालायचा आहे आपल्याला. 2 मोठे कांदे घातलेले आहेत मी इथे. हे आपण सुरुवातीला सुद्धा एक कांदा कुकरमध्ये घातलेला आहे, त्यामुळे मी इथे 2च कांदे घातले. आणि 2 मीडियम साईजच्या सिमला मिरची छान बारीक कट करून घेतलेल्या आहेत बघा, तीसुद्धा कांद्यासोबतच घालायची. छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे सगळं परतायचं आहे. कांदा लवकर मऊ झाला पाहिजे म्हणून मीठ घालायचं, सोबत अद्रक लसणाची पेस्ट घालायची 1 चमचा, त्याचबरोबर कसुरी मेथी घालायची 1 चमचा इथे. आणि आता हे सगळे जिन्नस छान असे परतवून घ्यायचेत बघा. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच भाजी करून पहा. आता बघा इथे मी ज्यावेळेस हे परतत होते ना त्यावेळेस आपल्या 2 शिट्ट्या झाल्या, मग मी गॅस बंद केला. आता हे पूर्ण परतवून होईपर्यंत कुकर आरामात थंड होतो, कारण की कांदा आणि सिमला मिरची परतायला तसा थोडा वेळ लागतो. कांदा थोडा मऊ करायचा आहे ना आपल्याला, तर थोडा वेळ लागतो त्याला. आता कांदा परतून झाला बऱ्यापैकी. यामध्ये मी 2 मोठे चमचे पावभाजी मसाला घातला, त्यानंतरनं एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घातली, त्याचबरोबर थोडीशी हळद घालून घेतली. हळद खूप नाही घालायची, भाजीचा रंग बदलेल नाही तर. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. इथे मी जवळपास 1.5 चमचा इतपत लाल तिखट घातले. हे सगळे मसाले छान मिक्स करून घेऊया. मसाले खूप बेसिक आहेत बघा, लाल तिखट, हळद, त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचा पावभाजी मसाला. आता पावभाजी मसाल्याचे मी तुम्हाला सांगितलं 2 चमचे घेतलेले आहेत, म्हणजेच किती मसाला घेतला तर आपलं पाचवालं जे एक पॅकेट येतं ना ते 1.5 पॅकेट इथे मी आत्ता वापरले आणि सुरुवातीला 1 पॅकेट वापरलं होतं. तर बघा या एवढ्या भाजीसाठी मी 2.5 पॅकेट 5 रुपयावालं 2.5 पॅकेट वापरलेलं आहे. अगदी परफेक्ट तुम्हाला मी प्रमाण सांगते. 1 चमचा पाणी घालून हा मसाला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. झाकण ठेवायचं, छान तेल सुटेपर्यंत आणि एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. बघा पाहू शकता तुम्ही मस्त तेल सुटलेलं आहे. तर बघा जवळून दाखवते तुम्हाला, अगदी छान तेल सुटले आणि मसालासुद्धा छान होतो. 1 चमचाभर पाणी घालूनच हा मसाला परतायचा, म्हणजे मग ह्या मसाल्याचा फ्लेवर अजून खुलून येतो. एकदा तुम्ही पूर्ण स्टेप बाय स्टेप ही भाजी करा बघा, अजिबात फसणार नाही आणि कधीच तुमची इच्छा होणार नाही की बाहेर जाऊन खावी म्हणून. आता तोपर्यंत आपला कुकरसुद्धा थंड झाला, हे सगळं परतून होईपर्यंत. लगेचच बघा यामध्ये ते सगळं भाज्या घालून घ्यायच्या, परतवून घ्यायच्या आणि जरा 2 मिनटं अशाच गॅसवरती, मीडियम गॅसवरती होऊन द्यायच्या. तर बघा 2 मिनटाने थोडीशी भाजी आटली आहे, पाहू शकता तुम्ही.
आपण ह्या भाज्यांमधलं पाणी अजिबात फेकून दिलं नाही आहे. बहुतेक जण कुकरमध्येच भाज्या मॅश करून घेतात, पण तसं करायची गरज नाही. डायरेक्ट कढईमध्ये घालून तुम्ही नंतरसुद्धा अशा पद्धतीने मॅश करून घेऊ शकता. जर तुमच्याकडे पावभाजी मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याने सुद्धा ही भाजी मॅश केली तरी चालेल. मी हे यासाठी सांगते कारण की सुरुवातीला माझ्याकडे सुद्धा पावभाजी मॅशर नव्हतं, पण पावभाजी तर खायची आहे, मग अडून नाही राहायचं, तांब्याने मॅश करायची तरीसुद्धा चव तीच येणार आहे. त्यामुळे जर नसेल तर अडून बसू नका, आवर्जून या पद्धतीने नक्कीच करा. बघा छान अशी ही भाजी मॅश करून घेतली मी. अगदी खूप जास्त मॅश नाही करायची, लक्षात घ्या. बघा असं वाटाणा थोडा मोठा मोठा राहिला पाहिजे. बघा आपण छान अशी ही भाजी मॅश करून घेतली आहे. आता आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ॲड करूया. तर बघा गरजेनुसार पाणी थोडं थोडं करून तुम्ही वाढवू शकता. भाजी नंतर थोडीशी घट्ट होते, आपण ज्यावेळेस गॅस बंद करतो ना त्यानंतर ती थोडीशी घट्ट होते, तर त्यानुसारच तुम्ही आत्ता ही भाजी करून घ्या. पावभाजी करताना कधी पण जास्त घट्ट करायची नाही, नाहीतर काय होतं ज्यावेळेस आपण ह्यामध्ये पाव डीप करतो ना तो ड्राय लागतो, त्यासाठी थोडंसं ह्याच्यामध्ये ओलसरपणा हवा. तर बघा अशा पद्धतीने बघा मी ही भाजी तयार करून घेतलेली आहे. छान अशी हिला उकळी आली आहे, म्हणजेच छान हे मसाले मुरले गेलेले आहेत. मध्ये मध्ये असं अशा पद्धतीने दाबत दाबत ही भाजी बघा छान अशी मॅश केली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी खूप बारीकसुद्धा नाही झाली आहे, वाटाणेसुद्धा आपले दिसतात ते व्यवस्थित आणि भाजी मॅशसुद्धा झालेली आहे. आता यावरती भरपूर कोथिंबीर घालायची आहे बारीक कट केलेली. त्याचबरोबर अर्ध लिंबू इथे आपल्याला आत्ता पिळून घ्यायचे. नंतर न तुम्ही पुन्हा ज्यावेळेस भाजी आपण खाण्यासाठी घेतो त्यावेळेस तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लिंबू घेऊ शकता, पण खरं तर गरज पडत नाही. अर्ध लिंबू एवढ्या भाजीसाठी इनफ आहे, कारण आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा वापरलेला आहे. बघा छान हे मिक्स करून घेतलं अशा पद्धतीने आणि मग गॅस आपल्याला बंद करायचा आहे. ही भाजी खरंच खूप कमाल झाली होती, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप जास्त छान होते. बघा अगदी व्यवस्थित घट्टसुद्धा आहे, खूप पातळ नाही केली आहे. वरतून मी इथे बटर घातलेलं आहे. आता वरतून असं बटर घातलं की भाजी जरा अजून छान लागते आणि ज्यावेळेस आपण खातो ना ही भाजी त्यावेळेससुद्धा वरतून बटर घ्या, खूप छान लागेल खरंच. तर बघा इथे मी दाखवते तुम्हाला की आपली भाजी किती मस्त चमचमीत झालेली आहे. तुम्ही पाहुणे आल्यावर जर केली तर खरंच तुम्हाला शाबासकी मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढी कमाल ही आपली आजची पावभाजी झालेली आहे. यापूर्वीसुद्धा मी पावभाजीच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत आपल्या चॅनलवरती, खूप आधी केलेल्या आहेत, कदाचित 1-1.5 वर्षांपूर्वी. तर बघा आता भाजी झाली आहे, मी साईडला ठेवून दिली आणि आपल्याला आता पाव गरम करायचे. बहुतेक जण पाव गरम करायचा कंटाळा करतात, पण खरं तर तसं करू नका.
पाव गरम केला ना की खरंच मग पावभाजीमध्ये अजून जीव येतो असं मला वाटतं. त्यामुळे मी कधीच, मला तसा प्लेन पाव आवडत नाही. आपल्याला जर बाहेर सारखंच घरी टेस्ट आणायची आहे तर आवर्जून अशा पद्धतीने पाव गरम करा. सुरुवातीला बघा थोडंसं बटर घातलं, त्यावरती अगदी थोडी भाजी घालायची आहे अशा पद्धतीने आणि मग कट केलेला पाव यावरती ठेवून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीरसुद्धा घातली आहे म्हणजे जरा दिसायला अजून छान दिसेल. बघा अशा पद्धतीने ना भाजी संपूर्ण लावून घ्यायची पावाला आणि व्यवस्थित हे आतल्या साईडनी सुद्धा थोडंसं होऊन द्यायचं. गॅस मी बारीक ठेवलेला आहे, खूप फास्ट गॅसवरती करायचं नाही कारण की पॅन आहे आणि मग जर फास्ट गॅस ठेवला तर पाव आहेत ना आपले कडक होतील. आपल्याला पाव कडक नाही करायचेत, नरमच राहिले पाहिजे, छान सॉफ्ट राहिले पाहिजे. त्यामुळे गॅस बारीक ठेवा. बारीक गॅसवरच छान असे हे पाव आपल्याला शेकून घ्यायचेत. बघा तुम्ही जर या पद्धतीने पावभाजी केली खरंच कधीच तुम्ही म्हणणार नाही की बाहेर जाऊन पावभाजी खाऊया. घरी एवढी झटपट आणि अगदी कमी साहित्यांमध्ये तयार होते. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील यातल्या त्या भाज्या वापरा. जर तुमच्याकडे गाजर आणि फ्लावर असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा यातला एखादा पदार्थ नसेल नाही घातला तरी चालेल, पण शक्यतो बीट स्किप करू नका कारण की बीटमुळे पावभाजीचा रंग खरंच खूप छान येतो. मी अर्ध बीट वापरलेलं आहे मीडियम साईजचं. तुम्ही जितक्या क्वांटिटीमध्ये भाजी करायची त्या क्वांटिटीमध्ये भाज्यांचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. तर इथे बघा आपली पावभाजी रेडी झाली आहे आणि एवढी छान दिसतीये, खरंच बघूनच कोणीसुद्धा प्रेमात पडेल या पावभाजीच्या, एवढी छान झालेली. एकदा तरी नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि केल्यानंतर मात्र मला नक्कीच कळवा की तुम्हाला मी केलेली पावभाजी आवडली की नाही. आणि मेन म्हणजे तुमच्या घरच्यांना तुम्ही खाऊ घातलीत का आणि त्यांना ही रेसिपी आवडली का, कारण की लेडीजचं कसं असतं, घरच्यांना आवडली की आपलं पोट भरतं. बघा अशा चमच्याने खायलासुद्धा खूप छान लागते आणि थोडीशी तिखट केली ना की खरंच जरा झणझणीत असली की अजून मजा येते. पण जर घरात लहान मुलं असतील तिखट कमी घाला, वयस्कर माणसं असतील तिखट कमी घाला. तुम्ही तुमच्या अंदाजे मसाले वापरून फक्त भाज्यांचं प्रमाण हे ठेवा आणि पावभाजी मसाल्याचं प्रमाण जे सांगितलं आहे तेच ठेवा. संपूर्ण भाजीला मी 5 रुपयेवालं 2.5 पॅकेट वापरलेले. परत परत यासाठी सांगते कारण की मसाला थोडासा जरी इनबॅलन्स झाला ना की मग भाजीची चव पूर्णपणे बिघडते. तर चला माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.